नंदी देवा आज सजलास तू किती छान, नंदी देवा आज सजलास तू किती छान. आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. नंदी देवा आज सजलास तू किती छान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. देवा तुझी शिंगे किती सुंदर डौलदार, पाठीवरी रेशमी झूल शोभे तुला फार. देवा तुझे शिंगे किती सुंदर डौलदार, पाठीवरी रेशमी झूल शोभे तुला फार. तुझा सारा साज पाहून वाटे समाधान, तुझा सारा साज पाहून वाटे समाधान. आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. नंदी देवा आज सजलास तू किती छान, नंदी देवा आज सजलास तू किती छान. आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. शिंगांना शिंगोट्या चौरंग ऐटरे निराळा, मटाक्या शोभून दिसती तुझी या कपाळा. शिंगांना शिंगोट्या चौरंग ऐटरे निराळा, मटाक्या शोभून दिसती तुझी या कपाळा. गळा घुंगर माळा देवा मस्त तुझी शान, गळा घुंगर माळा देवा मस्त तुझी शान. आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. नंदी देवा आज सजलास तू किती छान, नंदी देवा आज सजलास तू किती छान. आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. वाद्या संगे मिरवणूक काय वर्णू माझ्या, घरोघरी भक्ती भावे होई तुझी पूजा. वाद्या संगे मिरवणूक काय वर्णू माझ्या, घरोघरी भक्ती भावे होई तुझी पूजा. पूर्ण पोळीच्या जेवणाने होई रे सन्मान, पूर्ण पोळीच्या जेवणाने होई रे सन्मान. आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. नंदी देवा आज सजलास तू किती छान, नंदी देवा आज सजलास तू किती छान. आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान.